नमस्कार. आजचा व्हिडिओ शिक्षकांच्या TET सक्ती संदर्भातला आणि शिक्षक संघटनांची जे आंदोलनं चालू आहेत त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ मी करतोय. मेनस्ट्रीम मीडियावरती काल परवापासून मी ज्या बातम्या पाहतोय, पेपरला ज्या बातम्या वाचतोय त्याच्यापेक्षा थोडी वेगळी मी माहिती आपल्याला देणार आहे. पण आपणाला संशय येऊ नये म्हणून मी सुरुवातीलाच काही गोष्टी क्लिअर करून टाकतो की महाराष्ट्रातले सत्तर टक्के शिक्षक लाडावलेले आहेत असं बेताल आणि बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या त्या भाजपचे आमदार प्रशांत बंब यांचा मी सुरुवातीला धिक्कार करतो, निषेध करतो. नाहीतर तुम्हाला असं वाटायला नको की माझी भूमिका ही शिक्षकांच्या एका गोष्टी संदर्भात जर असेल, त्यांच्या विरोधात असेल, तर याचा अर्थ मी सरकारच्या त्या भूमिकेचं म्हणजे आत्ताच्या भूमिकेचं समर्थन करतोय असं आपणाला वाटायला नको. आणखी एक गोष्ट सगळ्या महाराष्ट्राच्या समोर मी आणतो, कदाचित आपल्या सगळ्यांना माहित आहे, शिक्षकांना जवळपास एकशे सत्तर प्लस कामांची यादी ही शिक्षण बाह्य कामांची आहे, अशैक्षणिक कामांची आहे, ती त्यांच्यावर लादलेली आहे. त्याचंही कोणी समर्थन करणार नाही, कारण एवढी सगळी कामं त्यांच्यावर लादून मग त्यांनी विद्यार्थ्यांना घडवावं, गुणवत्ता त्यांनी वाढवावी ही अपेक्षा करणं म्हणजे मूर्खपणा आहे. त्याच्याही आपण खरं तर याच्यात नाही गेलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शासनानं आता जी TET सक्तीची केलेली आहे ती फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकांना, तुम्ही खाजगी शाळांकडे वळला नाही, इंग्रजी शाळांकडे वळला नाही, त्यांचे खिसे भरायचा धंदा तुम्ही चालू जो केलाय हे फार चुकीचं आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रामधलं हे अतिशय करंटेपणाचं पाऊल आहे मला वाटतं शासनाचं. शासनानं वेळीच याच्यावर निर्णय घेतला पाहिजे, TET सक्ती खरं तर हे केलं पाहिजे. म्हणजे तपोवनातल्या झाडापासून आम्ही खरं तर या शिक्षकांच्या TET सक्तीपर्यंत बघायला लागलोय, हे फार भयानक आहे, ही सगळी हुकुमशाही चालवलेली आहे तुम्ही, तर असं नाही चालणार. पण याचा सगळा अर्थ असा नाही की शिक्षक फार धुतल्या तांदळाचे आहेत. याचा असा अर्थ नाही की शिक्षक म्हणजे फारच आता पूजनीय राहिलेले आहेत. मी त्या सगळ्या चांगल्या शिक्षकांची माफी मागून हे तुम्हाला सांगतो. चांगले शिक्षक निश्चितपणाने फार पूर्वी तर बरेच होते, आता ती संख्या फार घटलेली आहे. आता मी शिक्षकांना हा प्रश्न करतो, TET सक्तीची झाली म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही रस्त्यावर उतरला, घसा फोडून तुम्ही सरकारच्या विरोधात बोलायला लागला, एवढ्या शिक्षक संघटना रस्त्यावर आल्या. मला एक सांगा, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवताय ना तिथल्याच पोरांना एन एम एम एस परीक्षा सक्तीची आहे, तिथं अभिरूप परीक्षा द्यायला लावताय, स्कॉलरशिप द्यायला लावताय, आणि मग तुमच्या शाळेच्या सगळ्या सामायिक वार्षिक सगळ्या परीक्षा येत आहेत, चाचणी परीक्षा येत आहेत, या सगळ्या परीक्षांचं बर्डन विद्यार्थ्यांच्यावर किती असेल, त्या विद्यार्थ्यांची बाजू घेऊन शिक्षक संघटना आजवर कधी रस्त्यावर उतरल्यात का सांगा? तुम्ही कधी पालकांना कन्व्हिन्स केलं का या बाबतीत की तुम्ही आमच्या सोबत या, विद्यार्थ्यांवर एवढं बर्डन चांगलं नाही, विद्यार्थी फ्रेश राहिले पाहिजे, त्यांचा मूड फ्रेश राहिला पाहिजे, त्याच्यासाठी फार ओझं त्यांच्या डोक्यावरती नको. ही भूमिका शिक्षकांनी कधी घेतली का मला सांगा? एवढंच नाही, मला सांगा, दोन दिवसांपूर्वी एक बातमी होती की एक प्राथमिक शाळेतला शिक्षक दारू ढोसून अगदी बेवड्यासारखा त्या शाळेमध्ये डायरेक्ट घुसलाय तिथल्या विद्यार्थिनींना, मुलींना नाही तसलं बोलतोय. तो विद्यार्थी विद्यार्थिनी घाबरून बाहेर पळून गेले, तो डोलायला लागला, तो व्हिडिओ सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्या शिक्षकाचा निषेध करण्यासाठी शिक्षक संघटना मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्या का? नाही उतरल्या. ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर शहरात मध्यंतरी म्हणजे काही महिन्यांपूर्वी तिथल्या एका मुलीला एमसी आला, तिचे रक्ताचे डाग बाथरूममध्ये पडले. तिथल्या सफाई काम करणाऱ्या एका महिलेनं मुख्याध्यापिकेकडे तक्रार केली. ती मुख्याध्यापिका स्वतः महिला आहे, तरी तिनं त्या मुलीला नको तसले प्रश्न विचारले, तिचा अपमान केला. त्यावेळी शिक्षक संघटना कुठे गेल्या होत्या? मूग गिळून गप्प बसल्या होत्या का? तुम्ही का नाही रस्त्यावर उतरला? सांगली जिल्ह्यातल्याच आटपाडी तालुक्यामध्ये मुख्याध्यापक असलेल्या बापानं आपल्या मुलीला मार्क्स कमी पडले म्हणून जात्याच्या खुंट्यानं मरेपर्यंत मारलं, तिचा जीव घेतला. त्यावेळी शिक्षक संघटना कुठे झोपल्या होत्या? त्यावेळी शिक्षक संघटना का रस्त्यावर आल्या नाहीत? की मुख्याध्यापकाच्या आत असलेला बाप मेलाय म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी तुम्ही रस्त्यावर यायला पाहिजे होता. त्यावेळी तुम्ही रस्त्यावर आलेला बघायला मिळाला नाही. आणि फार महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही गुणवत्ता घडवताय वगैरे सगळे ठीक आहे, मला सांगा काय गुणवत्ता घडवली हो तुम्ही? मला सवय आहे स्वतःला की लहान मुलांना भेटायचं, त्यांची उलट तपासणी करायची, खरंच ते शाळेचा अभ्यास करतायत काय बघायचं. मी बघतोय की तुम्ही फक्त स्मरणशक्ती वाढवण्यावर भर देताय, आकलन क्षमता नाही वाढवली. मुलांचा इंटेलिजन्स क्वोशंट आपण ज्याला म्हणतो आयक्यू, तो तुम्ही कुठं वाढवताय? एक चार पाच दिवसांपूर्वीचा विषय, सांगली जिल्ह्यामध्ये बानुरगड नावाचा किल्ला आहे जिथं बहिर्जी नाईकांची समाधी आहे. मी त्या किल्ल्यावरती गेलो होतो. त्या किल्ल्यावरती असंच झाडाच्या खाली मी जेवायला बसलो आणि अचानक एक महामंडळाची एसटी त्या किल्ल्यावर आली. अर्थात वर गडापर्यंत वरती डांबरी केलेला आहे. वास्तविक गडावरती खरं तर एसटी तशी यायला नाही पाहिजे होती किंवा तो डांबरी करायला नाही पाहिजे, कारण इतिहास संपून जातो, फक्त मग विज्ञान शिल्लक राहतं. पण ते केलेलं आहे, आता ठीक आहे. पण त्या एसटी मधून सगळे शाळेचे विद्यार्थी मला दिसले, दोन तीन शिक्षक दिसले आणि मी जेवत होतो, त्यांच्याकडे काही मी फारसं लक्ष दिलं नाही. त्यांनी बहिर्जी नाईकांच्या समाधीचं दर्शन घेतलं. शिक्षकांनी एक दोन वाक्यात सांगितलं की बहिर्जी नाईक हे फार मोठे शूर योद्धे होते, ते चांगले निष्ठावंत मावळे होते आणि गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. शिवरायांच्या अनेक मोहिमांमध्ये त्यांचा सहभाग आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांनी इतिहास काही सांगितला नाही. म्हणजे कुणी सांगेल आता अलीकडे असा इतिहास त्यांनी सांगितला. तिथे एक बोर्ड लावला होता, त्या बोर्डावरचीच माहिती वाचायला लावली, ग्रुप फोटोही घेतला. अवघे दहा मिनिटे थांबले असतील ते आणि निघून गेले. मला सांगा, गड बघायला आलेलं एवढेच एवढाच वेळ शिक्षक का थांबले असतील? कारण त्यांच्यावरती कंपल्शन असणार की हे फोटो वर पाठवायचे आहेत, विद्यार्थ्यांना कुठेतरी घेऊन गेलाय, काहीतरी उपक्रम राबवताय, हे तुम्हाला दाखवायचं आहे फक्त. याच्यापेक्षा तुम्हाला इतिहास माहित नाही. म्हणजे माझा स्पष्ट आरोप आहे बरं का, फक्त प्राथमिक शाळेतले शिक्षक नव्हे, अनेक कॉलेजचे प्राध्यापक आहेत. जो क्रमिकचा इतिहास आहे त्यांना शिकवण्यासाठी जो दिलाय त्याच्या पलीकडे ते इतिहास वाचत नाहीत, त्याच्या पलीकडे ते इतिहासाचं संशोधन करत नाहीत. क्रमिक जे आपल्याला गणित दिले तेवढंच गणित, फक्त रट्टा मारायचं आणि पाट्या टाकायचं काम हे शिक्षकांनी सुरू केले, विद्यार्थ्यांनी नव्हे.
त्याच्या पलीकडे ते संशोधन करतच नाहीत. नाहीतर आज अनेक doctor B M S B H M S झालेले रोगावर उपचार म्हणजे संशोधन करत असते ना. तुम्ही घडवलेले विद्यार्थी जे आहेत त्यातला बनलेला डॉक्टर संशोधन करत असता. मुळात तुम्हाला संशोधन करायची सवय नाही, त्यामुळे तो डॉक्टर विद्यार्थी कसं करेल संशोधन? आज कावीळ झाली तरी डॉक्टर स्वतः सांगतोय देशी औषध घ्या. म्हणजे त्या बिचाऱ्याला माहित असायला पाहिजे की डॉक्टरला hepatitis A, hepatitis B, hepatitis C किती प्रकारची कावीळ आहे, त्याच्यावर काही एकच उपचार असेल का देशी? किंवा प्लेटलेट कमी झाले तर ते किवी नावाचं फळ खायला लावतात डॉक्टर. मी त्याच्यावर वाचल्यानंतर मला कळलं की ज्यामुळं प्लेटलेट कमी झाल्यात तो रोग एकदा बरा झाला की प्लेटलेट एका रात्रीत लाख लाख प्लेटलेट वाढतात. पण डॉक्टर ते काही सांगत नाहीत, वेगळ्याच काहीतरी अंधश्रद्धा आमच्यामध्ये पेरतायत. त्याचं एकमेव कारण म्हणजे यांचा बेस कच्चा राहिला. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये लहू बोराटे नावाचे शिक्षक आहेत, वारे सर जगामध्ये पहिला नंबर आला हो पुणे जिल्ह्यातल्या त्या शाळेचा. हे वारे सर, लहू बोराटे दुर्मिळपणानं आणि अभावानं का बघायला मिळत आहेत? तुमच्यातला लहू बोराटे आणि तुमच्यातला वारे सर कुठं गेलाय मला सांगा फक्त. माझा शिक्षकांना साधा सवाल आहे हा. आणि ठीक आहे, तुम्ही अशैक्षणिक कामांचं सांगताय, त्या काय लहू बोराटेंवर नाहीत काय अशैक्षणिक कामं? वारे सरांच्याकडे नसतील काय अशैक्षणिक कामं? मला स्वतःला एक प्रभाकर माने म्हणून शिकवायला प्राथमिक शाळेत शिक्षक होते, तेही असे उपक्रमशील होते. तुम्ही उपक्रमशील आहात का पहिल्यांदा सांगा. काय उपक्रम राबवताय फक्त सांगा. मुलांची आकलन क्षमता वाढवण्यावर काय भर देताय सांगा. नाहीतर सरकारी शाळांच्या गुणवत्तेचा दर्जा ढासळतोय याचा एक पुरावा म्हणजे पालकांची आता मानसिकता आहे, आपली पोरं खाजगी शाळेत घालायची, आपली पोरं तिकडे इंग्रजी शाळेत घालायची. जिल्हा परिषदेच्या शाळांची जी घटलेली संख्या आहे ना, त्याच्यावरती सुद्धा शिक्षकांची उदासीनता मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळते हो. हे फार भयानक आहे. म्हणजे शाळांची संख्या घटली म्हणून तुम्ही काही विद्यार्थी गोळा करून आणले का? आणि पगार तुम्ही सत्तर हजार, ऐंशी हजार, लाख लाख काही शिक्षकांचे पगार मला फार विशेष वाटते. तेव्हा या सगळ्या गोष्टींवर शिक्षकांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक विषयांवर रस्त्यावर उतर जावा. ठीक आहे, TET सक्तीची जी आहे त्याचा मी शंभर टक्के जाहीर निषेध करतो की अनेक चाचण्या, अनेक पात्रता परीक्षा देत देत तुम्ही इथपर्यंत आलाय आणि आता ऐनवेळी TET तुम्हाला लागू करून जे आता अगदी रिटायरमेंटला आलेले त्यांनाही असं अचानक काढून टाकणं हे चुकीचं आहे. पण शिक्षकांनी काही गोष्टींचा अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना काय वाटतं, आणि विशेषतः शिक्षकांनी मला वाटतं या व्हिडिओबद्दल मला वाटतं कमेंट थ्रू व्यक्त व्हायला पाहिजे. मनापासून धन्यवाद.